नमस्कार, daketai YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे का आहात मग? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे, आपण पण मस्त राहा. आज आपण अजून पुन्हा एका नवीन विषयालाच घेऊन भेटत आहोत. आणि नवीन विषय काय असेल हो? जसा तुम्हाला विचार पडतो तसाच मला पण विचार पडतो बरं काय नवीन विषयाचा. कधी कधी खरंच विचार पडतो नवीन विषयाचा आणि तुम्हाला पण वाटत असेल की नवीन विषय काय आहे, आणि खरंच नवीनच विषय आहे. विषय काय असेल सांगू सांगू तर नवीन विषय असा आहे की आपण एका कुटुंबात राहतो. आपण काय करतो माहीत आहे? एकत्र कुटुंबात राहतो. मग एकत्र कुटुंबामध्ये की कोण कोण राहतो? एकत्र जर परिवार असेल तर आई वडील, काका काकू, चुलत भाऊ, सख्खे भाऊ, त्यांची म्हणजे परिवार, त्यांचे लेकरं बाळं, पत्नी, असा एकत्र कुटुंब, असा मोठा परिवार आहे आपल्याला बघण्यामध्ये आहे. एकत्र कुटुंबाची पण काही आहेत लोक. मग ते एकत्र कुटुंबामध्ये काय असेल हो? माणसाची भरमसाठ गर्दी. मग माणसाची भरमसाठ गर्दी म्हणजे काय असेल हो? एकोपा, आनंद, स्नेह, प्रेम, एकीचं बळ. एकत्र कुटुंब म्हणजे दुसरं काहीच नसते, एकीचं बळ असते, एकीचं बळ. आणि एकीचं बळ कुठं मिळते आपल्याला? तर एकत्र कुटुंबामध्ये मिळते. असे एकत्र परिवार आपल्याला आजही बघायला मिळत आहेत की मोठे मोठे म्हातारे झाले भाऊ भाऊ तर त्यांची मुलंसुद्धा आज एकत्र राहतात, त्यांच्या सुना एकत्र राहतात, त्यांचे नातू एकत्र राहतात आणि तो परिवार काय राहतो? आनंदाने राहतो. आता लगेच आठ दिवसावर दीपावली आलेली आहे आणि एकत्र कुटुंब जर असेल तर दीपावली करण्याची एवढी मजा आहे, एवढी मजा आहे. तुम्ही म्हणसाल कशी काय हो मजा? होय हो, मजा आहे. कारण जितके लोक जास्त दीपावली साजरी करण्यामध्ये तेवढी दीपावलीची मजा असतेच बघा. त्याचं कारणच असं आहे की दीपावलीला एकमेक म्हणजे नातेवाईक एकत्र आल्यानंतर दीपावलीचा आनंद म्हणे दुगना होतो, दुगना. आणि होतोच खरंच. कारण कसं आहे, बाहेरगावी नांदायला गेलेल्या मुली पण माहेरी येतात सासरून आणि आपले परिवारातले लोक. मग काय होतं माहीत आहे का, एकोप्याचा जो फायदा आहे तो एवढा फायदा असतो, एवढा फायदा असतो की तुम्हाला तुम्हाला ह्याची ओळख आहे का हो? हा माझा नातू आहे रुद्रांश, रुद्रांश डाके.
रुद्रांश डाके हा माझा नातू आहे आणि हा ना तुम्हाला याचा छोटेपणाचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. हा आज आता जानेवारी महिन्यामध्ये याला दोन वर्ष होते बघा. आणि मी व्हिडिओ करत असताना ह्याला पण व्हिडिओमध्ये यावं असं वाटलं, माहिती आहे का? यावं असं वाटल्यामुळं तो व्हिडिओमध्ये तयार होऊन त्याच्या मम्मीला कपडे घालायला लावून तो तयार होऊन माझ्याकडं आला माझ्या व्हिडिओमध्ये. तर आपला काय विषय चालू होता की एकोपा. खरंच आहे, परिवार जर एकत्र असेल, तुम्ही कितीही म्हातारे जरी भाऊ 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 म्हातारे जरी झाला आणि तुमचे भाऊ जर एकत्र असतील तर काय होतो, त्याचा आनंद वेगळा असतो. आणि आपणच आपल्या परिवारातले एवढे सगळे लोक आणि आपल्या मुली जे नांदायला गेलेल्या आहेत आणि त्या पण दीपावलीला येतात बघा, मग त्यांचे मुलं यांचे मुलं एवढी भरमसाठ घरात गर्दी. मग आता काय करायचं, फराळाला काय करायचं, एक जागी गोल बसले की त्यांचं नियोजन चालते मुलांचं सुनबाईचं की फराळाला काय करायचं, कपडे कोणाकोणाला घ्यायचे, दिवाळी कशी साजरी करायची, काहीतरी दीपावलीमध्ये नवीन करायचं का, दीपावलीमध्ये नवीन काही खरेदी करायचं का. हे एकत्र कुटुंब असल्यामुळं याचे फायदे आहेत की यांचा विचार होतो, सगळेजण एकत्र येतात आणि हे विचार करतात की आपण काही नवीन घ्यायचं का, आपण खायला काय काय कर वेगळे नवीन आयटम करायचे का. ह्या एकत्र कुटुंबामुळं ही अशी चर्चा होते. मग कोणी म्हणते मला कपडेच घ्यायचे आहेत, कोणी म्हणते काहीच करायचं आहे मला, कोणी म्हणते मला गाडीच घ्यायची, कोणी काहीच, कोणी सगळेजण वेगळे वेगळ्या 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 मागण्या कोणापुढं मांडतात हो? त्यांचे ते म्हातारे झालेले आजोबा असतात ना, त्यांच्याकडे मागतात. कारण एकत्र कुटुंब असल्यानंतर कुटुंबाचा प्रमुख कोण असतो, तो आजोबा असतो, थकलेला पण तो आजोबा असतो बरं काय. कारण त्या एकत्र कुटुंबाची सगळ्याचा जो हातात जो कारभार जो असतो तो त्या आजोबापाशीच असतो. मग यांना कोणाला काय पाहिजे, कोणाला काय पाहिजे, यांनी काय करतात माहीत आहे, सगळ्या मागण्या आजोबापर्यंत नेतात हो, गोल बसून चर्चा करून. कारण हे एकत्र कुटुंबाचं बळ आहे. आणि समजा एक दोघाला बाहेरगावी जायचं असेल तर एकत्र कुटुंब असल्यावर एक दोघं काय करतात माहीत आहे, घरी राहतात. कोणाला बाहेर जायचं असलं तर काही लोक घरी राहतात. एखादा सुखदुःखाचा प्रसंग घडला, एकमेकाला धीर देतात. कारण कसं आहे, हे एकत्र कुटुंब आणि एकत्र कुटुंबाचा जे फायदा आहे तो फायदा कधी आहे माहीत आहे, एकतर आपल्यावर बरा बुरा प्रसंग आला तर त्यावेळेस हे एकत्र कुटुंबाची जी राहण्याची जी पद्धत आहे ती एवढी फायद्याची ठरते, एवढी फायद्याची ठरते आणि त्यांच्यामध्ये एकत्र राहिल्यामुळे एवढं प्रेम घट्ट असते. जावाजावामध्ये, भावाभावामध्ये, बहीण भावामध्ये एवढं असं घट्ट नातं असतं की एकही गोष्ट ते एकमेकाला विचारल्याशिवाय करणार, एकही गोष्ट आगाऊची करणार, खर्च कर करणार. जे करायची ती फायद्याची, जे करायचं ते सगळ्याच्या विचारानं. कुठली खरेदी करा, काही करा, कोणता बिझनेस करा. मग काय करतात माहीत आहे? हे सगळेजण रात्रीला ज्यावेळेस जेवायला बसतात त्यावेळी एकत्र कुटुंबाची मजा बघायची. तुम्हाला सांगते मी, अहो वीस पंचवीस लोक जेवायला, कसं वाटत असेल सांगा बरं रात्री जेवायला जर बसले तर. वीस पंचवीस लोक जेवायला रात्री मुलासहित, आणि ते वीस पंचवीस लोक जेवून ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या रूममध्ये जातात. पण रात्री ज्यावेळेस जेवण करतात त्यावेळेस वीस पंचवीस लोक गपचीप जेवतात का? गप्पा गोष्टी एकत्र बसून गोल पद्धतीनं भारतीय बैठकीसारखं बसून गप्पा छप्पा सगळं, आणि रात्रीला मग ज्याच्या त्याच्या रूममध्ये झोपायचं. आणि सकाळी कसे उठतात माहीत आहे? जशा चिमण्या चिव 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 करतात की नाही किलबिलाट पाच वाजता, तसेच हे एकत्र कुटुंबातले लोक उठतात हो, आणि तसं चिव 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 करतात. आणि चिव चिव करून भरगच्च घर, घर गच्च, दार गच्च, अंगण गच्च, आणि फॅमिली मोठी. त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे का? ह्या daketai YouTube चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका, कारण सबस्क्रायबर केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मिळाय ब टाकल्या टाकल्या बघायला मिळणार आहे आणि आपले पूर्ण यूट्यूब daketai YouTube चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि आपल्या प्रतिक्रिया जर असतील कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. दुसरं काहीच नाही, प्रतिक्रिया म्हणजे दुसरं वेगळं काहीच नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल त्याबद्दलचंच लिहायचं दोन अक्षरामध्ये काही, आणि माझा असेच व्हिडिओ बघत जायचा आहे. अहो तुमचं सहकार्य माझ्यासाठी एवढं मोलाचं आहे आणि खरंच मी सांगते तुमचं सहकार्य खूप चांगल्या पद्धतीचं मला भेटत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देत आहात, भरभरून बघत आहात. तुमचा महत्त्वाचा किमती वेळ तुम्ही ह्या you daketai YouTube चॅनलला देत आहात आणि पूर्ण व्हिडिओ बघत आहात. पूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही माझ्या चॅनलला जास्तीत जास्त जणांनी सबस्क्रायबर केलात, त्यामुळं मी daketai खूप खूप तुमचे आभारी आहे आणि तुमचे धन्यवाद पण करते, कारण असंच सहकार्य मला इथून पुढं पण आपण देणार ही पण मला गॅरंटी आहे. आणि माझं चॅनल तुम्ही पाहणार, शेअर करणार, लाईक करणार, आपल्या प्रतिक्रिया कळवणार ही मला सगळ्यांची गॅरंटी आहे, सगळ्यांची. आणि आपण काय करायचं माहीत आहे, कुटुंब पद्धती एकोप्यानं राहायचं आहे.
काहीच नाही हो, एकोप्यानं राहायचं आहे. आणि आपला जीवनातला हा जे आनंद आहे, पृथ्वीवर जन्माला आलेला आहोत आपण, तो आनंद आपल्या फॅमिलीसोबत घालवायचा आहे. एकत्र कुटुंब राहायचं आहे. एकत्र कुटुंबात राहून, एकत्र परिवारात राहून आपल्या जीवनाची ही नैया सुखात सुखात नांदवायची आहे. आणि आपण काय करायचं माहीत आहे? कुटुंब प्रक्रियाच एकत्र ठेवायची आहे. कुटुंब फोडायचे नाही. भांड्याला भांडं लागते, जास्त लोक असल्यावर काहीतरी कमी जास्त पडते, पण समझोता घेतल्यावर काहीच होत नाही. त्यामुळे तुम्ही एकत्र राहून बघा, एकत्र राहिलेल्या कुटुंब बघा आणि विखरलेले कुटुंब बघा. ह्या कुटुंबातला फरक तुम्हाला जाणवल्यावर तुम्हाला समजेल की खरंच एकत्र कुटुंब राहण्याचा शंभरावर शंभर टक्के फायदाच आहे हो, फायदाच आहे. मग काय करायचं माहीत आहे? आपण सगळेजण कुटुंबातले एकमेकाच्या संगोप्यानं राहायचं आहे, एकमेकाच्या विचारानं राहून एकमेकाचा आदर करायचा आहे, मोठ्याचा आदर करायचा आहे, मान राखून मान सन्मानानं आपण एकत्र कुटुंबाची पद्धत ठेवायची आहे. आणि आता लगेच दीपावली येत आहे, काही दिवसावरच दीपावली आहे. आनंदानं आपण दीपावली पण साजरी करायची आहे. चला तर मग थांबते मी. आणि थांबता थांबताच मी तुम्हाला काय सांगते माहीत आहे की सगळ्यांनी एकोप्यानं राहा. बस.